नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कमलाकर जाधव यांच्या प्रयत्नांना यश मिळाली, आठ तरुणांना नोकरी. शहापूर तालुक्यातील मौजे भातसई येथील रहिवासी, हल्ली मुक्काम वासिंद तथा माजी जिल्हा परिषद सदस्य कमलाकर जाधव हे एक स्तुत्य उपक्रम राबवत असून या छोटेखानी उपक्रमाच्या माध्यमातून त्यांना दुसऱ्यांदा शहापूर तालुक्यातील आठ युवकांना रोजगार मिळवून देण्यात यश आले आहे. कमलाकर जाधव यांच्या माध्यमातून भारत गिअर या कंपनीत BE, BTech आणि BSc झालेल्या तरुणांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध असल्याची माहिती सोशल मीडियावर टाकण्यात आली होती. या सुवर्ण संधीचा फायदा घेत आपल्या शहापूर तालुक्यातील 16 तरुण यात सहभागी झाले होते. दिनांक 29 मे 2024 रोजी सकाळी 9 वाजता हॉटेल धिंगरा येथे घेतलेल्या मुलाखतीत 16पैकी 8 तरुण या मुलाखतीत उत्तीर्ण झाले व त्यांना भारत गिअर कंपनीकडून नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी जाधव यांनी निवड झालेल्या तरुणांना पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.